नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल मिठाई बनवणार आहोत, गोडवाली. त्यासाठी हे मिल्क पावडर घेतलेला आहे मी 2 वाट्या आणि रवा पण टाकणार आहोत आपण छान मऊ बनवण्यासाठी आपल्या मिठाईला. त्यासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे मी, जाड रवा आहे हा. आपण रव्याला अगोदर भाजून घेणार आहोत. आता कढई ठेवलेली आहे मी, नॉनस्टिकचीच कढई घ्यायची आहे, खाली चिकटलं नाही पाहिजे म्हणून मी नॉनस्टिक कढईचा वापर करत आहे. तर यामध्ये आपण तूप घालून घेऊ. गॅस लावून घेतलेला आहे मी. रवा घालून घेऊ आपण, छान भाजून घेऊ आता याला. थोडंसं कलर येतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपला छान रवा भाजलेला आहे, कलर पण चेंज झालेला आहे बघा. 15-20 मिनिटं भाजून घेतलेला आहे आम्ही मीडियम गॅसवर. छान उतरून घेऊ आपण, काढून घेणार आहे मी हे कढईमधून आपल्या रव्याला. आता गॅस बंद करून घेतलेला आहे मी, तेच कढई वापरत आहे आता. त्यातला रवा काढून घेतला आहे मी भाजलेला. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. कोमट दूध आहे हा, थंडही नाही ना गरमही नाही पूर्ण. 2 वाटी दूध घातलेलं आहे मी त्याच वाटीने. आता याच वाटीने आपण साखर पण घालणार आहोत. गॅस बंदच करून ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त प्रमाणात करू शकता. मी 1.5 वाटी साखर घातलेली आहे. छान मिक्स करून घेऊ. दूध पावडर पण मिक्स करून घेऊ. हे बघा, छान मिक्स करून घेतलेला आहे मी आपला दूध पावडर, साखर आणि दुधाला. गुठळ्या नाही राहिले पाहिजे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, प्लेन करून घ्यायचं आहे छान. तर असं आपली मिठाई छान बनणार आहे. यामध्ये आपण आता भाजलेला रवा पण घालणार आहोत, पण अगोदर याला थोडंसं आपण घट्ट करून घेणार आहोत. गॅस लावून घेतलेला आहे आता.
छान हलवत हलवतच छान थोडं घट्ट करू द्यायचं आहे आपल्याला. छान घट्ट झालेला आहे दूध आपला थोडासा. तर यामध्ये आपण रवा घालून घेऊ भाजलेला. पटपट मिक्स करून घ्यायचा आहे लवकर लवकर हलवूनसने. छान प्लेन करून घ्यायचं आहे. छान गोळा तयार करून घेणार आहोत आपण. आता यामध्ये आपण विलायची पावडर घालणार आहोत. तुम्ही कोणतं पण फ्लेवर टाकू शकता, जसं केवडा वगैरे. मी थोडीशी विलायची पावडर घातलेली आहे यामध्ये, छान स्वाद येण्यासाठी. छान लागते हे मिठाई. आपण पेढ्यासारखेच बनवणार आहोत, एक प्रकारचा पेढाच तयार करणार आहोत आपण, मिठाईचा प्रकार म्हणलं तरी. हे बघा, अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून घेऊ आता आपण. याला थंड होऊ द्यायचा आहे आता या गोळ्याला आपल्या. हे बघा, ताटामध्ये काढून घेतलेलं आहे मी कढईमध्ये. थोडंसं आपण तूप घालणार आहे यामध्ये. छान मिक्स करून घेऊ आता एकदा. छान मऊसर बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान गोळा तयार करून घेतला आहे मी थोडंसं तूप लावून. यामध्येच आपण पसरून घेणार आहोत ताटामध्ये याला. हे बघा, छान पसरून घेतलेलं आहे. आता अशा डब्याच्या साहाय्याने आपण कापून घेणार आहोत. हे बघा, असा डब्बा घेतला आहे मी छोटावाला. तर कापून घेऊ आपण. हे बघा, असे तयार करून घेतलेले, किती मस्त तयार झालेले आहे बघा. हे बघा, किती छान जाळी पण आलेली आहे छान. हे बघा, आपली मिठाई तयार झालेली आहे मस्त छान अशी. आता सर्व करून घेऊ आपण.
आपली मिठाई तयार झालेली आहे. मिल्क पावडर आणि रव्याची मस्तपैकी तयार झालेली आहे रक्षाबंधन स्पेशल. कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माझी इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.